राजापूर परिसरात कोळपणी कामांना वेग. येवला तालुक्यातील पूर्व भागात बळीराजा आता कोळपणी कामांना वेग आला असून शेतकरी वर्ग आपल्या पिकांतील तण नियंत्रण ठेवण्यासाठी बैलजोडी साह्यानं कोळपणी कामे जोमानं सुरू झाली आहे. शेतकरी खरीपाच्या पेरणी करून नंतर आता कोळपणी सुरू झाली आहे. यामध्ये बाजरी, मका, भुईमूग, मूग, तूर अशा पिकांची कोळपणी सुरू आहे. शेतकरी वर्ग हा आशावादी राहून आपल्या देशात राबराब कष्ट करतो आहे. त्यात शेतकरी वर्ग यांना अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कोळपणीनंतर रासायनिक खते देण्याची वेळ येते तेव्हा शेतकऱ्यांना रासायनिक खते एक गोणीला गोणी घेण्यासाठी लिंक खत घ्या असा आग्रह कृषी दुकानदार करत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. याकडे शासनाने लक्ष देण्याची गरज आहे. शेतकरी वर्ग हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु त्या शेतकऱ्याची सर्व स्तरातून अडवणूक होते. शेतकरी वर्ग यांना निंदणी खुरपणीसाठी मजुरी खर्च 300 रुपये रोजंदारी झाली असल्यानं एकदा कोळपणी करून नंतर तण नियंत्रणासाठी तणनाशक औषध फवारणीला शेतकरी वर्गानं पसंती दिली आहे व आता कोळपणी कामे जोमानं सुरू झाली आहे.